नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दुसरी वेलांटी असणारे शब्द तसेच काही वाक्ये. पहिला शब्द आहे खीर, खीर. पुढील शब्द बघू आपण. तीर, तीर. दीर, दीर. धीर, धीर. वीर, वीर. शीर, शीर. तीट, तीट. धीट, धीट. नीट, नीट. वीट, वीट. मीठ, मीठ. शीड, शीड. तीळ, तीळ. बीळ, बीळ. गीत, गीत. जीभ, जीभ. ठीक, ठीक. दीप, दीप. भीम, भीम. वीज, वीज. वीस, वीस. नीता, नीता. सीता, सीता. मीना, मीना. वीणा, वीणा. लीला, लीला. शीला, शीला. मीरा, मीरा. सीमा, सीमा. जमीन, जमीन. बक्षीस, बक्षीस. शरीर, शरीर. समीर, समीर. खारीक, खारीक. तारीख, तारीख. परीक्षा, परीक्षा. चटणी, चटणी. पनती, पणती. आरती, आरती.
काकडी काकडी. ताटली ताटली. भाकरी भाकरी. मावशी मावशी. किसनी किसनी. चिमणी चिमणी. खिडकी खिडकी. पिशवी पिशवी. शिवाजी शिवाजी. अशा प्रकारे आपण दुसऱ्या वेलांटीचे शब्द पाहिले. आता यापुढे आपण दुसऱ्या वेलांटीची काही वाक्य बघूया आणि छान वाक्य आहेत, बघूया. चला पहिलं वाक्य बघूया. आगगाडी आली. आगगाडी आली. आता पुढील वाक्य बघा. गाडीत चढायला तयार राहा. गाडी बघा उभी राहिली. गीता नीता गाडीत चढा. पुढचे वाक्य बघू. मीना विना गाडीत चढा. शशी रवी पटकन चढा. आई मावशी लवकर चढा. बाकावर बसा, सामान नीट लावा. सगळी गाडीत बसली, आता गाडी चालली गावाला. अशा प्रकारे ही काही दुसरी वेलांटीची वाक्ये आपण बघितली. तर तुम्हाला ही शब्द आणि वाक्य कशी वाटली हे अवश्य कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.